गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मालेगावच्या पोलीस प्रशासनाकडून विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. नागरिकांनी शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखावी असे आवाहन तालुका पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांनी स्पष्ट केले आहे. गणेश उत्सव म्हणजे भक्ती, उत्साह आणि समाजातील ऐक्याचं प्रतीक. मात्र याच उत्सवादरम्यान गर्दी, वाहतूक आणि सुरक्षतेच्या दृष्टीने पोलिसांसमोर मोठं आव्हान असतं. याच दरम्यान विशेष पोलीस बंदोबस्त ठेवला जाणार असून यामध्ये CCTV camera व ड्रोन यांचा समावेश केला जाणार आहे. सार्वजनिक गणेश मंडळांना नियमांचं पालन होईल असे निर्देश काढण्यात आले. तसेच पोलीस मॉनिटरिंग, आपत्कालीन पथक यांची तयारी सुद्धा असेल. नागरिकांनी सहकार्य करून हा गणेश उत्सव आनंदी व सुरक्षित करण्याचे आवाहन यावेळी पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांनी स्पष्ट केले आहे.
गणेश उत्सव हा एकोप्याचा आणि आनंदाचा उत्सव आहे आणि कायदा सुव्यवस्था व पोलीस प्रशासनाची यावरती जबाबदारी असते. आपले मत काय सर यावर?
निश्चितच या गणेशोत्सवाच्या काळात कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी ही पोलीस दलावरच आहे. त्यासाठी आम्ही शांतता बैठकांचे आयोजन केलेले आहे. तसेच गुन्हेगारी रेकॉर्ड असणाऱ्या इसमांवर प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. वेगवेगळ्या MSCB, महसूल, नगरपालिका अशा विभागांशी समन्वय साधून उपाययोजना करीत आहोत. गणेश मंडळांना दैनंदिन भेटी देत आहोत. रूट मार्च, मॉक ड्रिल यांचे आयोजन केलेले आहे. विसर्जनाच्या दिवशी CCTV कॅमेरे, ड्रोन कॅमेरे तसेच LCD अशा तांत्रिक बाबींचा सुद्धा आम्ही वापर करणार आहोत. तसेच ध्वनी प्रदूषण आणि सायबर क्राईम या संदर्भात आम्ही बॅनरद्वारे सुद्धा जनजागृती केलेली आहे.
तसेच सर, तालुका मालेगाव या ठिकाणी बरेचसे गणेश मंडळ स्थापित झालेले आहेत, तर यांना कोणते आवाहन करणार सर? विसर्जनाच्या टायमात गणेश विसर्जन ज्यावेळी होईल त्यांना काय आव्हान असेल सर?
वेळोवेळी असं सिद्ध झालेलं आहे की गुलालाचा वापर केल्याने किंवा ध्वनी प्रदूषण झाल्याने, मोठ्या मोठ्या आवाजात डीजेचा वापर केल्याने नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. म्हणून मी सर्व गणेश भक्तांना हेच आवाहन करेल की सर्वांनी गुलालमुक्त आणि डीजेमुक्त उत्सव साजरा करावा.
जेणेकरून पर्यावरणाची हानी होणार नाही आणि हा गणेशोत्सव शांततेत पार पडेल.
सर, शेवटी नागरिकांसाठी आपले आवाहन कोणते असेल?
निश्चितच सर्व नागरिकांनी सुद्धा पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा आणि कायदा सुव्यवस्थेचा भंग होणार नाही याची दक्षता घ्यावी. विसर्जनाच्या वेळी कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी असे मी आवाहन करतो.
तर प्रेक्षक हो, हे होते तालुका मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांचे स्पष्ट विचार. आपण पाहत आहात न्यूज दर्पण मराठी. कॅमेरामन प्रवीण भगतसह मी प्रफुल साठे, न्यूज दर्पण मराठी, मालेगाव.